म्हाडा म्हाडा म्हाडाकडून आता नऊशे तेरा सदनिकांची थेट विक्री करण्यात येणार आहे. घटस्थापनेच्या दिवशी ही जाहिरात निघणार आहे. खासगी गृह प्रकल्पातील न विकल्या गेलेल्या घरांची विक्री या निमित्ताने होते आणि या घरांसाठी या घरांच्या विक्रीसाठी म्हाडाच्या सर्व अटी आणि शर्थी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. ठाणे, नवी मुंबई, वसई विरार परिसरातील खासगी विकासकांच्या प्रकल्पातील घर परवडणाऱ्या दरामध्ये सोडतीशिवाय म्हाडाच्या कोकण मंडळाकडून आता उपलब्ध केलं जाणार आहे. तर म्हाडाच्या या सदनिका घेण्यासाठी काय अटी शर्थी आहेत यावरही एक नजर टाकूयात. थेट विक्री योजनेमध्ये अनेकांना संधी आहे. घटस्थापनेच्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध करून थेट घरांची विक्री होणार आहे. प्रथम प्राधान्यामधील घरांसाठी म्हाडाच्या कोणत्याही अटी लागू नाहीयेत. एखाद्याची कुठेही कितीही घरं असली तरीही त्याला हे घर घेता येणार आहे. केवळ पॅन कार्ड आणि आधार कार्ड एवढ्याच कागदपत्रांच्या आधारे ही घरं मिळणार आहेत.